सध्या संतप्त वातावरण आहे आणि याला कारण आहे देशातल्या विविध भागांमध्ये, राज्यांमध्ये महिलांवर, लहान मुलांवर होणारे अत्याचार. पश्चिम बंगालमध्ये 9 ऑगस्टला अशीच एक घटना घडली. पश्चिम बंगालमधल्या आरजी कार सरकारी रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या 31 वर्षीय डॉक्टरची त्याच रुग्णालयामध्ये बलात्कार करून हत्या करण्यात आली. त्यानंतर डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलं आणि पश्चिम बंगालमधल्या आंदोलनाचं हे लोण फक्त राज्यातच नाही तर देशामध्ये पसरलं. यानंतर पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जी सरकारवर टीकेची झोड उठली. भाजपा आणि तृणमूल काँग्रेसमध्ये वाद सुरू झाले, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. त्यानंतर बलात्कार करणाऱ्यांना, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, जरब बसवण्यासाठी एक विशेष कायदा आणला जाईल याची ग्वाही पश्चिम बंगाल सरकारनं दिली होती. आणि आज 2 दिवसांचं विशेष अधिवेशन पश्चिम बंगालमध्ये बोलवण्यात आलं होतं आणि याच अधिवेशनामध्ये पश्चिम बंगाल सरकारनं एकमतानं अपराजिता विधेयक मंजूर केलं. हे विधेयक महिला अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधातलं आहे आणि या अत्याचारामध्ये आरोपी असणाऱ्या आणि ज्यांच्यावर आरोप सिद्ध झालेत अशा गुन्हेगारांना फाशी देण्याची तरतूद असणारं हे विधेयक आहे. एकमतानं हे विधेयक आज मंजूर करण्यात आलं आणि त्यानंतर ममता बॅनर्जी यांनी हे विधेयक मंजुरीसाठी राज्यपालांकडे पाठवलं जाईल, त्यांनीही याला लवकरात लवकर मंजुरी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पश्चिम बंगालमधल्या विशेष अधिवेशनामध्ये आज जे अपराजिता विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे ते विधेयक नेमकं काय आहे आणि त्या विधेयकामध्ये कोणकोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत यावर एक नजर टाकूयात. अपराजिता विधेयकामधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची तरतूद आहे ती म्हणजे बलात्कार करून जर एखाद्या महिलेची हत्या केली गेली असेल तर या प्रकरणातल्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची तरतूद या विधेयकामध्ये आहे. बलात्कार केलेली महिला ही जर कोमा सदृश्य परिस्थितीमध्ये म्हणजे व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये जर गेली असेल तरीही आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची तरतूद या प्रकरणामध्ये या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय बलात्काराच्या घटनेतील आरोपीला जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद सुद्धा या विधेयकामध्ये करण्यात आली आहे. आणि दुसऱ्यांदा जर एखादा आरोपी बलात्काराच्या घटनेमध्ये सापडला तर त्या आरोपीला जन्मठेप किंवा फाशीची तरतूद याच विधेयकात करण्यात आलेली आहे. अपराजिता विधेयकामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे अल्पवयीन आरोपीचा केंद्राचा जो कायदा आहे, जो राज्यांना सुद्धा लागू आहे, त्या कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी, त्या कायद्यामध्ये बदल करण्याची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. अर्थात त्यासाठी केंद्र सरकारची मंजुरी आवश्यक असेल. बलात्कार पीडित महिलेचा जो उपचारांचा खर्च असेल तो गुन्हेगाराकडून वसूल केला जाण्याची एक तरतूद सुद्धा या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. आणि बलात्काराच्या घटनेमधला तपास हा FIR नंतर 21 दिवसांमध्ये पूर्ण केला जाईल अशी ही तरतूद या विधेयकात आहे. शिवाय भारतीय न्यायसंहितेनुसार तपास पूर्ण करण्याची जी आधीची मुदत 2 महिने होती ती आता पश्चिम बंगालनं मंजूर केलेल्या विधेयकानुसार 21 दिवसांवर आणलेली आहे. आणि महिला अत्याचाराच्या घटनांमधील कोर्ट प्रक्रियेवरील जे वार्तांकन केलं जातं, कोर्ट प्रोसिडिंग्सवरचं जे वार्तांकन केलं जातं त्यावर काही प्रमाणामध्ये निर्बंध आणण्यात आलेले आहेत. परवानगीशिवाय हे वार्तांकन करता येणार नाही अशी तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. आता एखादं राज्य सरकार असा कायदा करू शकतं का? कारण पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य नाहीये अशा प्रकारचा वेगळा कायदा करणारं ज्यामध्ये कडक कठोर तरतुदी असतील. तर गुन्हेगारी विषयक कायदे म्हणजे क्रिमिनल्स ऍक्ट जे असतील ते करण्याचे जे कायदे आहेत त्याचा विषय हा समवर्ती सूचीत येतो, कॉन्करंट लिस्टमध्ये येतो. संविधानाने आपल्या ज्या 3 लिस्ट तयार करून दिलेल्या आहेत, स्टेट, सेंटर आणि कॉन्करंट, त्यातल्या समवर्ती सूचीमध्ये हा विषय येतो. त्यामुळे राज्य आणि केंद्र या दोघांनाही, केंद्र सरकारला सुद्धा आणि राज्य सरकारला सुद्धा या संदर्भातले कायदे करण्याचे अधिकार आपल्या संविधानानं प्रदान केलेले आहेत. केंद्राचे जर कायदे असतील तर मग त्याच विषयावर राज्यांना सुधारणा सुचवता येते. म्हणजे एखाद्या राज्याला जर असं वाटलं की भारतीय न्यायसंहितेमध्ये असलेल्या तरतुदी या पुरेशा नाहीयेत तर ते राज्य आपल्या विधिमंडळामध्ये कायदा संमत, विधेयक संमत करून केंद्राची परवानगी घेऊन आपल्या राज्यासाठी त्या तरतुदी अंमलात आणू शकतं. त्यामुळे एखादा गुन्हेगारी विषयक स्वतंत्र कायदा सुद्धा राज्य सरकार तयार करू शकतं. पण असा कायदा जर मंजूर व्हायचा असेल, राज्य सरकारला तोच कायदा आपल्याकडे अंमलात आणायचा असेल तर फक्त त्या राज्याच्या विधानसभेची आणि राज्यपालांची मंजुरी असून भागत नाही, तर त्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी मिळणं त्या कायद्याला आवश्यक असतं. आणि राष्ट्रपती ही मंजुरी केव्हा देतात? ते केंद्राशी सल्लामसलत करतात आणि त्यानंतर राष्ट्रपती अशा प्रकारच्या राज्याच्या कायद्यांना मंजुरी देतात. जर भारतामध्ये सध्या महिला अत्याचाराचा विचार केला तर ज्या केसेस दाखल होतात, ज्या कायद्याअंतर्गत या केसेस लढल्या जातात ते कायदे कोणकोणते आहेत? तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला कायदा आहे तो म्हणजे भारतीय न्यायसंहिता 2023. या अगोदर आपण याला IPC Indian penal code म्हणून ओळखत होतो. दुसरा आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, ज्याची ओळख आपल्याला क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हणून होती अगोदर 2023च्या अगोदर. आणि लैंगिक अत्याचारांपासून महिला आणि मुलांचं संरक्षण करणारा कायदा जो 2012 साली संमत झाला त्या कायद्याला आपण POCSO, protection of women and child against sexual offences हा कायदा जो आता अंमलात आहे. या तीन प्रामुख्यानं कायदे आहेत ज्या कायद्यानुसार महिलांवर जर अत्याचार झाले तर त्या अत्याचारांवरच्या FIR नोंदवल्या जातात आणि कोर्टामध्ये केसेस चालतात. पण पश्चिम बंगाल हे काही पहिलं राज्य नाहीये अशा प्रकारचा वेगळा कायदा करणारं महिलांवरच्या अत्याचारासंदर्भातलं. या अगोदर सुद्धा काही राज्यांनी हा प्रयत्न केलेला आहे, काही राज्यांचे कायदे अंमलात सुद्धा आणलेले आहेत. कोणते कायदे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत राष्ट्रपतींकडे? 2019ला आंध्र प्रदेश सरकारनं असाच कायदा केला ज्याचं नाव आहे दिशा विधेयक. आंध्र प्रदेश सरकारनं मंजूर केलेलं हे दिशा विधेयक सध्या राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी आहे. शक्ती विधेयक महाराष्ट्र सरकारनं, आपण बदलापूरच्या केसनंतर वारंवार शक्ती विधेयकाचा विषय ऐकलाय, शक्ती विधेयकाचं नाव ऐकलंय. राज्य सरकारनं 2020 साली हे विधेयक मंजूर केलेलं आहे, मात्र याला परवानगी मिळणं, ते संमत होणं अजूनही बाकी आहे. 2024 साली म्हणजे आज अपराजिता विधेयक पश्चिम बंगाल सरकारनं मंजूर केलेलं आहे, मात्र त्याचंही कायद्यात रूपांतर होण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी आवश्यक असेल.
आपण सगळी प्रक्रिया तर बघितलेली आहे, पण मुळात असे कायदे केल्यानं महिलांवरचे अत्याचार थांबणार आहेत का? महिलांवरचे अत्याचार कमी करण्यासाठी फक्त कायद्यातल्या तरतुदी कडक करणं किंवा फास्ट ट्रॅक कोर्टांची स्थापना करणं हेच उपाय आहेत का? असे अनेक प्रश्न माझ्याप्रमाणे तुमच्याही मनात येत असतील. त्यामुळं कायद्याचे जे अभ्यासक आहेत, जे या क्षेत्रामध्ये रोज काम करतात, त्यांच्याकडूनच या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विधी क्षेत्रामधले एक तज्ज्ञ ॲडव्होकेट गणेश सोवनी सध्या आपल्यासोबत आहेत, ते या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देतील. गणेश सोवनी सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीच्या या विशेष चर्चेमध्ये.
धन्यवाद.
मला वाटतं जी आत्ता आपण अपराजिता कायद्याबद्दलची सगळी माहिती दिली ती कदाचित तुम्ही ऐकली असेल, जर आधी थ्रू झाला असाल तर. तुमचं काय मत आहे? कारण या अगोदर तुम्ही शक्ती कायद्यातली शक्ती विधेयकामधल्या तरतुदी वाचल्या असतील, इतर राज्यांनी केलेल्या तरतुदी वाचल्या असतील. मुळात अशा तरतुदींचा खरंच उपयोग होणार आहे का? काय मत आहे तुमच्या तरतुदींबद्दल?
त्याच्याबद्दल फार मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करावं लागेल. त्याचं कारण असं की 2012 मध्ये शीला दीक्षित ह्या दिल्लीच्या मुख्यमंत्री असताना जो अत्यंत निर्भया कांड जे म्हणून समजलं जातं आणि ज्याच्यामध्ये 5 आरोपींचा त्याच्यामध्ये सहभाग होता, तो प्रकार घडल्यानंतर आपल्याकडे 376 जे जुने भारतीय दंड संहिता, इंडियन पिनल कोड, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल करून जर पीडिता जी असेल तिचा जर मृत्यू झाला असेल तर त्याच्यामध्ये आरोपीला फाशी देण्याची तरतूद ही केली गेली.
हम्म हम्म हा हा
आणि त्या अनुषंगाने निर्भया हत्याकांडामध्ये 20 मार्च 2020 म्हणजे कोरोना लागायच्या अगोदर 2 दिवस, कोरोना लागला आपल्याकडे 22 मार्च 2020 ला लागला, त्याच्या अगोदर 2च दिवस त्या 5 पैकी 4 आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात आली होती. दुर्दैवाने आपल्या देशातल्या लोकांची स्मरणशक्ती फार अल्प आहे किंवा कमी आहे, त्यामुळे निर्भया हत्याकांडामधल्या 4 आरोपी फासावर लटकलेले आहेत 2015 मध्ये.
हम्म हा
आणि 2015 ते 2024 एवढा जर 9 वर्षाचा प्रवास पाहिला तर किती आरोपींना ह्या निर्भयातल्या हत्याकांडामधले आरोपी फासावर जाण्यामुळे भीती वाटली आणि अशा तऱ्हेचं आपण गैरकृत्य करू नये, कोणाचा जीव घेऊ नये, कोणावरती अत्याचार करू नये, असं किती आरोपींना वाटलं किंवा की बोला अशा तऱ्हेचा निकाल लागलेला आणि त्यातले आरोपी फासावर गेलेले हे किती जणांच्या ध्यानात असेल, हा मोठा एक संशोधनाचा विषय आहे.
हम्म हम्म
त्यामुळे कडक कायदा करून आरोपींच्या मनोवृत्तीमध्ये फरक कितपत होईल हा एक संशोधनाचा विषय राहणार आहे. आणि ज्याला डिटरन्स, हे कायद्यातली मुळात जी तरतूद आहे ती डिटरन्स म्हणून केली जाते, तर अशा तऱ्हेच्या शिक्षा अमूलाग्र आहे, त्याचं स्वागत एका अर्थी केलं पाहिजे.
हम्म हा
त्यामुळे कितपत उपयुक्तता आहे याच्याबद्दल आपल्याला एक कदाचित वेगळं चर्चासत्र घ्यायला लागेल.
हा मुद्दा तुमचा अगदी खरा आहे की नुसती फाशीची शिक्षा द्या. आता बदलापूरच्या केसमध्ये आपण बघितलं होतं की आत्ताच्या आत्ता फाशी द्या, फाशीची शिक्षा द्या.
म्हणजे वेळ जो जाणार आहे संपूर्ण कायद्यानुसार प्रक्रिया करण्यासाठी तो वेळही घालवण्याची तयारी नाहीये. भावना म्हणून आपण हे समजू शकतो, पण जेव्हा या भावना अनावर होतात त्याला उत्तर योग्य पद्धतीनं राज्यकर्त्यांना, तिथल्या तिथल्या शासनकर्त्यांना देता येत नाही. त्यावेळेस मग प्रत्येक राज्य म्हणतं की आम्ही नवीन कायदा आणू, ज्याची काही उदाहरणं आपण वाचली. पण प्रत्येक राज्य जर हा कॉन्करंट लिस्टमधला विषय असेल, केंद्रानं याच्या संदर्भातले कायदे तयार केलेले असतील, तर मग प्रत्येक राज्य म्हणेल की आम्ही नवीन कायदा करतो, आमचा कायदा आणखीन कडक करतो. काय साध्य होणार आहे यानं?
नाही, याच्यामध्ये साध्य काहीच होणार नाही, कारण मुळात आता जो ममता बॅनर्जींनी जो केलेला आहे हा नवीन कायदा आज जे संमत झालेला आहे ते एका वेगळ्या पार्श्वभूमीवरती झालेलं आहे. ज्या डॉक्टर महिलेची हत्या झाली क्रूरपणे, तिचा मृत्यू झाला वगैरे वगैरे, हे किती त्याची निंदा करावी तेवढं थोडंच आहे.
नक्की.
परंतु त्याच्या अगोदर पश्चिम बंगालमध्ये कायदा आणि सुव्यवस्था हा अत्यंत मोठा प्रश्न होता आणि त्याच्याबद्दल तिथले जे विरोधी पक्ष आहे, भाजप जो आहे, तो सातत्याने गेले कित्येक वर्ष तिथे आंदोलन करतोय ममता बॅनर्जींच्या कायदा सरकारच्या बद्दल आणि ज्या तऱ्हेने तिथे कायदा आणि सुव्यवस्था हाताळली जाते त्याबद्दल.
हम्म हम्म हम्म
आणि हे जे आता जे प्रकरण झालेलं आहे, अभया आता त्याला नाव देण्यात आलं आहे, दिल्लीतलं होतं ते निर्भया होतं, आता हे अभया आलेलं आहे कलकत्त्यामधलं, कोलकातामध्ये राहतं.
अभया, हो. हम्म हम्म हम्म
तर आता केवळ एक इथलं इतकं जनमत प्रचंड विरोधात गेलेलं आहे आणि खुद्द त्याच्यामध्ये जे टीएमसीचे जे समर्थक आहेत तृणमूलवाले, त्यांना देखील अत्यंत विचित्र परिस्थितीला तोंड द्यायला लागतंय.
हम्म खरंय.
त्यामुळे आता असं घडलेलं आहे की जो जनरोष झालेला आहे त्याला जर थंड करायचं असेल तर अशा तऱ्हेचा एक कायदा अस्तित्वात यावा हे त्यांना वाटल्यामुळे हे अत्यंत घाई गर्दीमध्ये करण्यात आलेलं
पण मग याचा अर्थ जनतेतला रोष कमी करण्यासाठी कायदा हे काय टूल असू शकतं का?
आहे. <coughs> बिलकुल नाही. आणि त्याच्यामध्ये जी तरतूद आहे की 10 दिवसामध्ये आरोपीला फाशी दिली जाईल, हे केवळ अशक्य आहे. त्याचं कारण असं की जरी <coughs> फास्ट ट्रॅक कोर्टवरती हे प्रकरण घेण्यात आलं आणि 9 दिवसांनी फाशी जाहीर झाली तरी त्याला अपिलाचा अधिकार आहे.
सर पाणी घ्या तुम्ही, पाणी घ्या, पाणी घ्या.
<coughs> उच्च न्यायालयामध्ये विविध तऱ्हेची अपील दाखल होतात. माफ करा,
मला वाटतं सर जरा पाणी घ्या तुम्ही, त्रास होतोय तुम्हाला बोलताना. ओके. आणि सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे की एखादी केस अशी असते की ज्याच्यामुळं सगळ्यांना राग येतो, महिला अत्याचाराच्या घटना मग त्यामुळं प्रकर्षानं समोर येतात.
can start.
पण प्रश्न असा आहे की ही काही एका केस पुरतं आपण बोलत नसतो. प्रलंबित खटल्यांची संख्या बघितली तर ती प्रचंड आहे कोर्टामध्ये, ज्यामध्ये महिला अत्याचाराच्या केसेसची संख्या सुद्धा प्रचंड आहे. त्यामुळे आपण नवीन कायदे करत राहू, नवीन तरतुदी करत राहू, नवीन नियम आणत राहू, पण जर खटले कोर्टामध्ये इतका वेळ चालणार असतील तर या सगळ्यांना आपण काय अपेक्षित परिणाम साधणार आहोत?
नाही, अशा तऱ्हेचे कायदे जर अंमलबजावणी करायची असेल तर पोलिसांना त्या तऱ्हेचं उत्तम शिक्षण दिलं गेलं पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे. त्याचप्रमाणे न्यायमूर्तींना, स्पेशल कोर्टाचे न्यायाधीश असतील त्यांना देखील अत्यंत <coughs> उच्च पातळीचं ट्रेनिंग देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जे प्रॉसिक्युटर्स आहेत, जे सरकारच्या तऱ्हेने <coughs> खटला मांडणार आहेत, <coughs> त्यांना देखील उत्कृष्ट तऱ्हेचं शिक्षण देण्याची गरज आहे. असं तिघांचा जर संयोग झाला तरच चांगल्या तऱ्हेने याच्यामध्ये निकाल लागू शकेल आणि आरोपीवरती देखील अन्याय होणार नाही आणि जी पीडित आहे ती हयात असो वा मृत्यू असो तिला देखील न्याय मिळेल.
पण ते आपण बदलापूरच्या केसमध्ये बघितलं की इतक्या महत्वाचा तो पॉक्सो कायदा आहे, त्याच्यातल्या तरतुदी इतक्या कडक आहेत आणि ज्या पोलिसांनी त्या तरतुदींचं पालन करावं त्यांच्याकडूनच त्या तरतुदींचं पालन होताना दिसत नाही आणि मग हायकोर्टाला त्याची दखल घ्यावी लागते. मग यंत्रणा जर इतक्या असक्षम असणार असतील तर मग त्या कायद्यातल्या तरतुदींचं करायचं काय? त्या नुसत्याच कागदावर राहणार.
अगदी मान्य आहे. मी एक माझं वानगी देखील उदाहरण दाखवतो. मध्यंतरी मी वडगाव म्हणजे लोण्याच्या जवळ असलेल्या वडगावमध्ये एक पोस्कोची खटला चालवला.
हा.
त्याच्यामध्ये दोन तपास अधिकारी होते, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते आणि आमचा जेव्हा खटला चालला त्या दोन्ही तपास अधिकारी खटल्याच्या वेळेला केस डायरी कोर्टात सोबत घेऊन यायला विसरले. त्याच्याबद्दल न्यायमूर्तींनी तीव्र नापसंती व्यक्त केली, जजमेंटमध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे.
हम्म हम्म
तपास अधिकाऱ्याचा इतका जर कॅज्युअल अप्रोच असेल की ज्या पोस्कोच्या खटल्यामध्ये मी तपास केलेला आहे आणि आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल केलेलं आहे त्या खटल्याच्या साक्षीच्या वेळेला मी तपास अधिकारी म्हणून केस डायरी जी आहे ती मी देणं सोबत अपेक्षित आहे, भले त्याची तेव्हा बदली झालेली असेल 2-5 वर्षानंतर, तर संबंधित पोलिसांना तिथल्या स्थानिक पोलिसांना सांगून मग खटल्याच्या वेळेला ती केस डायरी आणा, कारण केस डायरी कोर्टा पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड कायम स्वरूपाचं असतं.
हम्म
तशा तऱ्हेचे त्यांनी इतका कॅज्युअलनेस दाखवला की शेवटी न्यायाधीशांना त्याच्याबद्दल फटकारे मारावे लागले त्यांना. तर इतकं कॅज्युअल जर अप्रोच असेल की तुम्ही जर तपास अधिकारी म्हणून काम करता आणि खटल्याच्या वेळेला केस डायरी आणायचं विसरता, निरोप द्यायला विसरता, याच्यावरनं तुम्हाला गुन्हेगाराला किती शिक्षा व्हावी याच्याबद्दल किती आच आहे ते देखील तुम्हाला तातडीने कळतं.
हम्म जेव्हापासून निर्भया हत्याकांड घडलं, निर्भयाची केस घडली, त्याच्यानंतर देशभरातल्या अनेक केसेस आपण सगळ्यांनी बघितल्या आणि हे प्रत्येक राज्यामध्ये आपण पाहतोय की एखादी केस होते, मग त्याच्यावर प्रचंड संताप होतो, मोर्चे निघतात, राज्य सरकारवर प्रश्न उपस्थित केले जातात, विरोधी पक्ष राज्य सरकारला आरोपीच्या कटघरामध्ये उभं करतो आणि मग एखादा नवा कायदा येतो. पश्चिम बंगालमध्ये त्यापेक्षा वेगळं काही घडत नाहीये. प्रश्न असा आहे की कुठल्या एका केसवर एखाद्या राज्यानं कायदा तयार करावा हे कितपत योग्य आहे कायद्याच्या जगामध्ये? कारण एक एक्स्ट्रीम केस घेऊन जर आपण कायदा तयार करणार असू तर बाकीच्या समाजाचा विचार करता ते कितपत व्यवहार्य आहे कायद्याच्या जगात?
सर्व राज्यांना कायदा आणि सुव्यवस्था हा कंकरंट लिस्ट वरती आहे, त्यामुळे कुठल्याही राज्याला कायदा करायला कुठलाही प्रतिबंध नाही.
हम्म
त्यामुळे ज्या तरतुदी पश्चिम बंगाल सरकारने आता आजच्या ज्या विधेयकामध्ये आणलेल्या आहेत तशाच तरतुदी सर्व राज्य आणतील किंवा नाही आणतील हा ज्याचा त्याचा स्थानिक परिस्थितीनुसार तो प्रश्न आहे.
हम्म प्रश्न आहे. हम्म
त्यामुळे राज्यांचा याच्याबद्दल आपण आक्षेप घेऊ शकत नाही, त्यांना संपूर्ण अधिकार आहे तिथल्या स्थानिक परिस्थितीला कम्पॅटेबल, सुटेबल अशा तऱ्हेचे कायदे करणं, विविध विषयांवरचे कायदे करणं. केवळ 376 असा नव्हे, जुन्या भादवीमधला 376, त्यामुळे राज्यांच्या त्या अधिकाराबद्दल आपण कुठल्याही तऱ्हेचा आक्षेप घेऊ शकत
नाही सर, राज्यांच्या अधिकाराबद्दलचा हा प्रश्न नाहीये. हा प्रश्न असा आहे की एखादी केस आहे, एखादी केस नजरेसमोर ठेवून, निर्भया केस नजरेसमोर ठेवायची कायदा बनवायचा, अभया केस नजरेसमोर ठेवायची कायदा, शक्ती मिल मधली केस नजरेसमोर ठेवायची कायदा, तर एका केसला नजरेसमोर ठेवून जर आपण कायदा बनवला तर तो कायद्याच्या जगामध्ये व्यवहार्य ठरू शकतो का?
नाही. अशा म्हणजे त्यात गैर असं आक्षेपार्ह असं का नाही, कारण शेवटी ज्या ज्या एक न्यायनिवाडे आलेले आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, हे प्रकरण जाऊन जेव्हा सर्वोच्च न्यायालय न्यायनिवाडा देतो त्याचा सायटेशन जे निघतो त्याच्यामध्ये रेशो किंवा केस लॉ जो निघतो त्याचा बाइंडिंग इफेक्ट किंवा त्याचे गायडिंग प्रिन्सिपल हे सर्व राज्य लक्षात घेतातच.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे अशा तऱ्हेचं जर राज्यांनी काही केलं तर आपल्याला, मला वाटतं विथ ड्यू रिस्पेक्ट काही आक्षेपार्ह असं मला बिलकुल वाटत नाही.
आता प्रश्न असा होतो, हा,
संपूर्ण अधिकार आहे राज्यांना त्या त्या रीतीनुसार तिथले कायदे बनवणे.
या सगळ्या कायद्यांमध्ये एक समान तरतूद दिसते ज्याच्यावर मघाशीही तुम्ही बोट ठेवलं, पण मला असं वाटतं की आपण त्याच्यावर विस्तृतपणे बोललं पाहिजे. किती दिवसांमध्ये फाशीची शिक्षा द्यावी?
बोलूया.
तर फाशीची शिक्षा ही खूप मोठी शिक्षा आहे, ती काही अशी आज सुनावली आणि दिली नाहीये. बरं, डिस्ट्रिक्ट कोर्टानं जरी ती दिली तरी ती काय हायकोर्टाच्या मंजुरीशिवाय ती पुढे जाऊ शकत नाहीये. असं असताना आम्ही अमुक महिन्यांमध्ये फाशी देतो, आम्ही एवढ्या महिन्यांमध्ये इतक्या फाशी दिल्या वगैरे, हे मुळात त्या त्या सरकार, त्या त्या राज्याच्या प्रमुखांनी सांगणं हेही स्वागतार्ह नाहीये, जे की आता आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये बसवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. ते शक्य आहे का?
आपल्या भूमिकेशी मी संपूर्ण सहमत आहे. आजचं जे विधेयक आहे त्याच्यामध्ये 10 दिवसामध्ये फाशीची तरतूद देण्याचा प्रस्ताव आहे.
हम्म
एक लक्षात घ्या, फाशीची शिक्षा दिल्यानंतर आरोपी हा स्वाभाविकपणे उच्च न्यायालयामध्ये जातो.
हो,
एवढंच नव्हे तर स्टेटला, राज्याला देखील कन्फर्मेशनचं एक अपील दाखल करायला लागतं आणि दोन्ही अपील ही पॅरलल उच्च न्यायालयामध्ये द्विसदस्यीय खंडपीठाकडे चालतात. आणि उच्च न्यायालयामध्ये दोन्हीकडनं अपील गेली, सरकारतर्फे, प्रॉसिक्युशन तर्फे गेलं, आरोपीतर्फे गेलं आणि खालच्या कोर्टातनं कागद वरती येतात, त्याचं पेपर बुक बनतं आणि मग त्याचं वाचन होतं, सगळी न्यायालयामध्ये चिरफाड होते, ज्या तऱ्हेचा पुरावा खालच्या कोर्टात घेतला गेलेला आहे त्याच्याबद्दल जे ज्या आधारावरती, ज्या निकषावरती खालच्या उच्च न्यायालयाने जी शिक्षा दिलेली आहे स्पेशल कोर्टाने, त्याचा सगळा उहापोह केला जातो.
हा,
या प्रक्रियेला वेळ लागतो आणि मुळात 10 दिवसामध्ये ट्रायल कोर्टामधला खटला संपेल ही अपेक्षा धरणं देखील अत्यंत चुकीचं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे अत्यंत हेळसांड त्याच्यामध्ये एकापर्यंत आरोपीवरती अन्याय होईल. उलट तुम्ही आरोपीला एक ग्राउंड उपलब्ध करून द्याल की मला ज्या तऱ्हेने शिक्षा ठोठवण्यात आली ती गैरकानूनी आहे आणि मला न्याय मिळाला नाही, माझं म्हणणं नीट ऐकलं की नाही वगैरे वगैरे.
करेक्ट. हम्म हम्म
त्यामुळे क्रॉस अपील ज्याला म्हणतात की स्टेटच्या तर्फे कन्फर्मेशन अपील, आरोपीच्या तर्फे त्याचं अगेन्स्ट कन्व्हिक्शन अपील, ही दोन्ही एकत्र जाणार उच्च न्यायालयामध्ये आणि त्याला महिनोन महिने लागतात, हे आम्ही रोज बघतोय उच्च न्यायालयामध्ये.
हम्म
आणि नंतर सुप्रीम कोर्टचा दरवाजा उपलब्ध आहे आरोपीला, त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे देखील याचना करता येते की मी माझी परिस्थिती अशी आहे वगैरे वगैरे. आणि आपण बघतो कधी कधी राष्ट्रपती भवनामधनं अशा तऱ्हेच्या बलात्कारी लोकांना देखील ते माफ केलं जातं, त्यांच्या शिक्षा घटतात त्यांच्या वगैरे वगैरे.
हम्म
त्यामुळे 10 दिवसात वगैरे शिक्षा देऊ आम्ही ही धूळफेक आहे, जनतेला अक्षरशः म्हणजे मूर्ख बनवण्याचा हा प्रकार आहे.
एवढंच बोलू
मघाशी जो मी प्रश्न विचारला होता तुम्हाला एखाद्या केसच्या बाबतीत, त्या प्रश्नाच्या बाबतीत मला असं विचारायचं होतं की निंदा जितकी करावी किंवा जे इतके घृणास्पद केसेस आहेत, निर्भया असेल किंवा अभया असेल, आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये संताप आहे, पण प्रत्येक बलात्काराची केस ही काय निर्भया किंवा अभया असेलच असं नाहीये. अनेकदा तुम्हीही या क्षेत्रामध्ये काम करताना पाहता की काही गोष्टी संमतीनं घडलेल्या असतात, पण मग समाजाची भीती असते, कुटुंबाची भीती असते आणि मग बलात्काराचे गुन्हे दाखल होतात. अगदी पोक्सोमध्ये सुद्धा हे घडताना न्यायालय सुद्धा पाहतायत, तुम्ही सुद्धा पाहतायत. त्यामुळे तेवढ्याच एका टोकाच्या केसची परिमाणं जर आपण लावली तर एकूण समाजाच्या आपल्या चौकटीमध्ये ती परिमाणं बसत नाहीत. आणि जर असं असेल तर प्रत्येक आरोपीला फाशीची शिक्षा, प्रत्येक बलात्काराला फाशीची शिक्षा देणं ही जी आपण तरतूद करू शकतो, पण समाजाचा विचार करता हे ग्राह्य धरता येईल का, हे योग्य असेल का?
शकतो. तुम्हाला बरोबर 2012 मध्ये मागे नेतो मी. निर्भया प्रकरण घडल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जस्टिस वर्मा यांच्या आधिपत्याखाली एक समिती बनली होती आणि त्यांनी जवळजवळ 700 पानाचं संशोधन करून एक अहवाल बनवला होता.
हा.
आणि त्यांनी त्याच्यात असं म्हटलं की बलात्कारी जी व्यक्ती आहे, बलात्कार करणारी जी व्यक्ती आहे, आरोपी जी व्यक्ती आहे, त्याच्या डोक्यात असा विचार येणं स्वाभाविक आहे की मी या व्यक्तीवरती, या स्त्रीवरती बलात्कार करून तिला असंच मोकळं सोडलं आणि उद्या मला जेव्हा कोर्टात मला खटल्याला सामोरं जायला लागलं आणि तिने माझ्या विरुद्ध जर साक्ष दिली तर मला नक्की शिक्षा होणार आणि तेव्हा लाईफ इम्प्रिझनमेंट, त्यामुळे दीर्घ मुदतीची म्हणजे मरेपर्यंत शिक्षा अशा तऱ्हेची शिक्षा आहे, तर हिला जिवंत का ठेवा, हिला मारलेलंच बरं, अशा तऱ्हेची भावना जर आरोपीच्या निर्माण झाली मनामध्ये तर तो केवळ बलात्कार करून थांबणार नाही, तिची हत्या करणारच.
हम्म. हम्म. हा. हम्म. हो हो.
त्यामुळे हा डबल धोका आहे याच्यामध्ये.
हम्म.
त्यामुळे जस्टिस वर्मा कमिटीचा जेव्हा अहवाल आला त्याच्यामध्ये याच्यावर खूप चर्चा झाली की आपण त्याला फाशी देतोय, त्यामुळे बलात्कारित विक्टीम जी आहे तिचं केवळ ती नुसतं तिच्यावरती बलात्कार होणार नाही तर तिचा खून होण्याची दाट शक्यता आहे, कारण आरोपी कुठलाही पुरावा मागे ठेवू इच्छित नाही.
हम्म. हो हो. बरोबर आहे.
त्यामुळे हा एक धोका त्याच 2015ला जेव्हा वर्मा कमिटीचा अहवाल आला होता तेव्हा बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये हा धोका व्यक्त केलेला होता.
तेव्हाच आला होता आणि याची चर्चाही खूप झाली होती. त्याची चर्चाही खूप झाली होती. आणि दुसरा एक जो मुद्दा होता जो मी कन्सेंटचा म्हटला होता की अनेक वेळेला की कन्सेंट असते नात्यामध्ये, पण फक्त समाजाच्या कुटुंबाच्या भीतीनं बलात्काराचे गुन्हे दाखल केले जातात आणि मग ते खटले चालतात आणि जे न्यायालयाच्या सुद्धा लक्षात येतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार कायदे कडक करताना केला पाहिजे. आणि जेव्हा एखादी घटना घडते त्या घटनेबद्दल सोशल आउटक्राय असणं, जनतेचा आक्रोश असणं हे खूप स्वाभाविक आहे. पण राज्यकर्ते त्याच्याकडे कसे बघतात हे फक्त त्या त्या वेळच्या दृष्टीनं नाही तर त्या राज्याच्या, त्या देशाच्या भविष्याच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच या कायद्यांबद्दल सखोलपणे चर्चा करणं गरजेचं असतं. सर, या चर्चेमध्ये आज तुम्ही सहभागी झालात आणि या आमच्या मनात असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, नमस्कार.
तर नवीन कायदे तयार होत राहतील पण त्यांना फायदे किती होणार आहेत हा प्रश्न कायम राहतो. या चर्चेमध्ये आपण यात संदर्भातल्या काही प्रश्नांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. यानंतर बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.